घरचा वैद्य आणि घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज बघा आपण इकडे एक कळसुबाईच्या डोंगराकडे आलेल्या एक दुर्मिळ जंगलामध्ये आणि चालता चालता एक आपल्याला वनस्पती दिसलेली आहे. तर म्हणलं ही वनस्पतीचे पानं बघा काय आहे ते, याची ओळख करून घ्या. हिला रगत रोहिडा एक असे एक नाव आहे आणि पानाच्या कडेने बघा एक डिझाईन आहे, भुत्या कासासारखी डिझाईन, त्याला भुशेचं झाडमध्ये काही ठिकाणी तशी पानाच्या कडेने एक डिझाईन आहे. त्याचं बी बघा कसं लागलेलं आहे, आता बी लागले बघा, बघा बी उतराय चालू आहे आता काही ठिकाणी बी लागले. तर ह्याचे पहिल्यांदा तुम्हाला रक्ताचे विकार असतील, मणक्याचे विकार असतील, त्याच्या सालीचा जर काढा करून घेतला तरी चालते. आणि रक्तातला कॅन्सर, रक्तातला कॅन्सरला काय करायचं, लाकूड आहे ना पाण्यात असा उगळून प्यायचे रोज दोन चमचे, जसं आपण देवाला घट्ट गंध करून लावतो तसं घट्ट दोन चमचे एक चमचा, जसं तर रोगाचं जे प्रमाण बघून रोग किती तीव्रतेचा आहे त्याच्यावर तुम्हाला ह्याचं गंध उगळून प्यायचं आहे. तर तुम्हाला तीन ते दोन महिन्यात तुम्हाला कॅन्सर एकदम बरा व्हायला मदत करणार आहे. ही बघा एवढी कारगर वनस्पती आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो लवकरच. चला राम राम.